नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी नुकतीच महिला व बाल विकास परीक्षा पार पडलेली आहे, त्याची फर्स्ट आन्सर की पण आलेली आहे आणि आपल्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे आपल्या अकॅडमीशी कनेक्ट आहेत किंवा जे युट्यूबला कनेक्ट आहेत त्यांचे मार्क आपल्याला कळलेले आहेत. ज्यांनी संरक्षण अधिकारी असेल, पर्यवेक्षिका अधिकारी, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक या सर्व पदांची परीक्षा दिलेली आहे, त्यांचे मार्क आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांच्या मार्कचं अनालिसिस करून कॅटेगरी वाईज आपल्याकडे मार्क आलेले आहेत, त्यानुसार एक अंदाजित कट ऑफ सांगण्याचा यामध्ये प्रयत्न असणार आहे. त्यामुळे जवळपास एवढाच कट ऑफ लागू शकतो. तर आपल्याला सब व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपले मार्क किती आहेत, आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो का, आपलं नाव अंतिम यादीमध्ये येऊ शकते का, त्या संदर्भात तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे तुम्हाला नेक्स्ट अपडेट व्हिडिओ करिता. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे, अंगणवाडी सुपरवायझर 2025 नवीन जाहिरात 272 पदाकरिता आणि सरळ सेवेची 128 पदाची परत एकदा जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता नवीन बॅच ICDS व पोषण अभियान सहित 1 मार्च 2025 पासून सुरू होणार आहे. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल होणार आहेत, ई बुक स्वरूपामध्ये नोट्स असणार आहेत, ते त्यासोबत टॉपिक वाईज MCQ PYQ घेतले जाणार आहेत. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सध्या ऑफर आहे 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जी तुम्हाला अंदाजित कट ऑफ सांगायचा आहे, महिला व बाल विकास किंवा बालकल्याण परीक्षा 2025 2024 ची जाहिरात आहे. यामध्ये अंदाजित कट ऑफ, ओके, अंदाजित कट ऑफ आपण सांगत आहोत एवढाच लागेल किंवा याच्यापेक्षा थोडा कमी पण लागण्याची शक्यता आहे, कारण तर फायनल आन्सर की नुसार 1 ते 2, 2 ते 3 प्रश्नाची उत्तरे चेंज होऊ शकतात. तर यामध्ये ओपन कॅटेगरी, प्रत्येक कॅटेगरीनुसार येथे मेल आणि फिमेल दोन्ही कॅन्डिडेटचे आपण मार्क सांगणार आहोत कितीपर्यंत कट ऑफ लागेल. ओपनचा 176 पर्यंत, 176, त्यानंतर मेलचा 160 पर्यंत. त्यानंतर सेकंड कॅटेगरी आहे ओबीसी, ओबीसीचा 168 आणि फिमेलचा 150 पर्यंत. त्यानंतर एससी कॅटेगरी मेलचा 150 आणि फिमेलचा 140 पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर एसटी कॅटेगरीला 140 मेल कॅन्डिडेट आणि फिमेल कॅन्डिडेटला 130 जर मार्क असतील तर तुमचं हमखास सिलेक्शन होऊ शकतं. त्यानंतर एसईबीसी ला 160 मेल आणि 150 फिमेल कॅटेगरी करिता. त्यानंतर EWS category economical weaker section 170, ओपनच्या खालोखाल याचा EWS चा पण निकाल लागतो. 170 मेल कॅटेगरी आणि 160 फिमेल कॅटेगरीचा कट ऑफ लागेल. आणि सर्वात VJNT आहे, VJ ए असेल, VJ किंवा NTD असेल त्यांचा जो कट ऑफ आहे जवळपास 165 पर्यंत आणि फिमेल कॅटेगरीचा 140 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. हा अंदाजित कट ऑफ तुम्हाला वर्तविलेला आहे, सांगितलेला आहे. हाच लागू शकेल किंवा याच्या जवळपास लागू शकेल किंवा कमी पण लागू शकतो. त्यामुळे आपण अजिबात तुमचे जर आता 174 मार्क आहेत, ओपन मधील कॅन्डिडेट आहे, तुम्हाला मी सांगितलं 176 आहे, म्हणजे होणार नाही का तुमचा? होणार आहे. 3 ते 4 मार्काने कमी पण कट ऑफ लागू शकतो, कारण याला कॉम्पिटिशन बऱ्यापैकी होते आणि निगेटिव्ह सिस्टीम नसल्यामुळे एवढा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे ANM, JNM तसेच समाज कल्याणची पण परीक्षा आहे आता 4 मार्च, त्याची पण fast track revision batch available आहे. सेम वैशिष्ट्ये आहेत. याकरिता आपल्याला काय काय दिलं जाणार आहे? तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. याकरिता ज्या स्पेशल जागा आहेत समाज कल्याणमध्ये 93 गृहपाल महिलांकरिता आणि पुरुषांकरिता 63 जागा आहेत. तर याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण तर एक एक मार्क महत्वाचा आहे. याला निगेटिव्ह सिस्टीम आहे. विशेष म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा समाज कल्याणला 0.5 निगेटिव्ह सिस्टीम आहे, त्यामुळे कट ऑफ पण थोडा कमी जाणार आहे, परंतु कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आपल्याला करेक्ट आन्सर माहिती असणं गरजेचं आहे, प्रत्येक प्रश्नांचं उत्तर, त्याशिवाय आपण सॉल्व्ह करू शकत नाही. अगोदर 100 क्वेश्चन आपण सॉल्व्ह करत होतो, परंतु कुठेतरी आता मर्यादा आलेली आहे. जी स्पर्धा आहे ती वाढलेली आहे, कुठेतरी त्यांना चाळणी करायची आहे, जे विद्यार्थी आहे ते कमी करायचे आहे. कॉम्पिटिशन भरपूर प्रमाणामध्ये आहे. 102 पदाकरिता अंगणवाडीच्या 87,000 म्हणजे 1 लाखापर्यंत फॉर्म आलेल्या कारणामुळे त्यांनी निगेटिव्ह सिस्टीम समाज कल्याण असेल, अंगणवाडी सुपरवायझरची पण निगेटिव्ह सिस्टीम अंमलात आणलेली आहे. ओके, आपल्याला हा एक अंदाजित कट ऑफ सांगितलेला आहे. ज्यांचं चांगले मार्क आलेले आहेत, ज्यांचं गुणवत्ता यादीमध्ये सिलेक्शन होणार आहे, त्यांनी आतापासून जे डॉक्युमेंट राहिलेले असतील काढायचे ते काढून घ्यायचे आहेत. ओरिजिनल प्लस तुम्हाला झेरॉक्सच्या पण प्रिंट, 2 प्रिंट काढून ठेवायच्या आहेत, 2 पंच करायचे आहेत, कारण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण लवकरच होणार आहे निकाल लागल्यानंतर. ओके, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.